नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज एक नवीन उत्साहाने, नवीन स्फूर्तीने व्लॉगला सुरुवात केली आता. तर आज थोडासा उशीर झालेला आहे. आज हरतालिका तीज आहे, तर घरातली खूप सगळी कामं होते आणि एकटी बाई असली की भरपूर सगळी कामं असते, तुम्हाला माहितीच आहे. पण हे जाऊ द्या. सग सर्वप्रथम तुम्हाला हरतालिकेच्या, हरियाली तीजच्या माझ्या सर्व बहिणींना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या जीवनात अखंड सौभाग्य राहू, त्यांच्या घरात सुख समृद्धी समाधान वैभव ऐश्वर्य हेच शिवजींच्या चरणी प्रार्थना. तर मी असा लुक केला आहे हरतालिकेचा, तुम्हाला कसा वाटतंय तर मला सांगा. एकदम साधा सिंपल केला आहे, खूप गडबडीत, खूप एकटी बाई असली की खूप सगळी गडबड असते, तरी पण केले. आणि आता माझी पूजा बी मांडणार आहे हरतालिकेची, आणि आता देवपूजा पण बाकी आहे, ती करून घेणार आहे. बाबा पक्षी कसे येऊन येऊन बसतात, त्यांना अजून मी खायला नाही टाकलं ना, तेव्हा कसे वाट बघत बसतात. बाहेर आली ना गॅलरीमध्ये की येतातच माझ्या पाठोमाग, आता त्यांना पण खायला द्यायचं आहे. बिचाऱ्यांना सवय लावून ठेवलेली आहे ना, त्यांना पण किती प्रेम कळतं बघा. पण माणसांना आजकाल कळणं बंद झालेलं आहे, खरोखर सांगते. बघ एवढं जेवढा पण वेळा मी गॅलरीमध्ये येईल तेवढ्या वेळा मला बघितले कुठून कुठून येतात, त्या बिल्डिंगपासून येतात तिकडे, ती समोरच्या बिल्डिंगवरून उडत उडत येतात तिथे. तर हे बघा रांगोळी काढून घेतले, हुंबरटाला हळदीचं लिंपण करून घेतलं. चला आता ही सर्व अशी मी पूर्व तयारी करून घेतलेली होती, सगळं एका बाजूला काढून घेतलं म्हणजे एकसारखी पूजा करता येईल. अजून धीप धूप वगैरे काढायचं आहे. आता मी रांगोळी वगैरे पहिलं काढून घेते आणि आता मी पूजेची सुरुवात करते. रांगोळी साधीच काढून घेतली कारण मग खूप उशीर होते. तर आता मी पूजा मांडते, ते पाट ठेवलं आहे. प्रत्येकाच्या गावची पद्धत वेगवेगळी. तर आमच्याकडे अशी वाळूची पिंड बनवतात, छान अशी पिंड बनवली जाते. बघूया आता कितपत जमते. गेल्या वर्षी मला खास काही जमलेली नव्हती, ह्या वर्षी मी आता पुरा पुरा फाईल म्हणजे प्रयत्न करते बनवायचा. बहिणीकडे माझ्या सगळे कार्यक्रम होतात, सगळे त्योहार होतात, तिच्या घरी सगळे येतात पूजायला वगैरे, छान वाटतं. पण माझ्याकडून कशी पिंड बनते माहिती नाही मला, पण बरोबर बनली नाही तर हसू नका प्लीज. जमले गेल्या वर्षी तर येतच नव्हते. वाळी वाळू सुकलेली असेल ना मग बरोबर येत नाही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. पूर्ण काम आटपून बसले, कारण कपडे धुवायचे मशीनला फक्त लावायचे, बाकी सगळी कामं केलेत. मग निवांत पूजा करता आली पाहिजे, एकदम मन प्रसन्न झालं पाहिजे पूजा करून. नाही तर मग ह्याची जबाबदारी आहे, त्याची जबाबदारी आहे, खूप सगळी कामं असतात की मग पूजेमध्ये मन नाही लागत. मग मस्त अशी पूजा करून घ्यायची. अरे वा, खूप छान पिंड जमली मला. तर मी पिंड काढून घेतले. आता ज्या आपण हा हरतालिकेच्या गौरीच्या माता आहेत त्यांना दोन्ही बाजूला ठेवायचं आहे. ॲक्च्युली आता कसं इकडे ठेवायला पाहिजे, पण आता तेवढी जागा नाही अपुरी आहे, मग मी इथे ठेवते.
चंदन लावून घेऊ आपण. छान असं चंदन लावून घ्यायचं आहे वेला. ही बघा, मी आता अशी पूजा केली. तुम्हाला तरी पण मी जवळून बघते. पिंड बनवलेले आहे छान असे. इकडे दोन माता आहेत आणि सगळं बेल पीक फूल वगैरे सगळं वाहिलेलं आहे आणि मस्त अशी पूजा झालेली आहे माझी. पूजा केल्यानंतर खूप छान वाटतं की असं वाटतं की आपल्या शरीरात, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेने प्रवेश केला आहे. धूप दीपचं एवढं म्हणजे सुंदर असं वाटतं की आणि मनाला खूप समाधान वाटतं की मी एवढी सगळं म्हणजे कामं करूनसुद्धा माझी पूजा वेळेत आटोपली आहे आणि आता देवाची पण मला पूजा करायची आहे. तर मला खूप सुंदर वाटते, मनाला समाधान वाटतं की माझी पूजा, देव देवपूजा जी पण हरतालिकेची पूजा आहे ती खूप सुंदर झाली आहे. माझी मुलं पण माझ्याबरोबर असतात, पण असता एकाचं प्रेझेंटेशन होतं आणि एकाची थोडीशी तब्येत खराब आहे आणि त्याचं थोडंसं काम आहे लॅपटॉपवर, म्हणून तो नाही येऊ शकला. नाही तर ती माझ्याबरोबर इन्व्हॉल्व असतात, मला सांग बघतात कशी करते मम्मी, कशी पूजा करते वगैरे. हालाकी ती मुलं आहेत पण त्यांना आवडतं बघायला मी कशी पूजा करते. तर आता माझी हरतालिकेची पूजा आटोपलेली आहे. आता खूप कंटाळा आला आहे, म्हणजे खूप थकवा आला आहे. सकाळपासून काम चालू चालू आहे, अजून कपडे वगैरे पण धुवायचे. त्या ताईंची पूजा झाली असेल आणि दहा दिवस आहेत ते खूप आनंदाचेच असणार आहे आणि खूप म्हणजे उत्साह असणार आहे, बाहेर उत्साह असणार आहे, आपल्या आतामध्ये उत्साह असणार, पूर्ण धर्तीवर धुमधूम मचलेली असणार आहे. मग आपण बाप्पाचं आगमनच एक अद्भुत आगमन असतं, कारण ते दहा अकरा बारा दिवस एकदम सुंदर बाहेर एकदम वातावरण म्हणजे मंगलमय असतं, पॉझिटिव्हिटी असते सगळ्या वातावरणामध्ये. तर हे दहा दिवस सगळ्यांना सुख समृद्धी समाधानाचे जावे, आनंदाचे जावे, भरभरून आनंद लुटावा. तर चला आता हा लॉग मी इथेच एंड करते आणि भेटूया असेच कोणत्या तरी नवीन एखाद्या लॉगमध्ये. आणि हा साथ चढवला आहे तो आता मला उतरवायचा आहे, आता मी बसले. तर चला बाय बाय, टेक केअर, सगळ्यांनी काळजी घ्या आपापली आणि पूर्ण गणपतीचे दिवस एन्जॉय करा.